नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझं व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करत चला. मित्रांनो, राजेश खन्ना जेव्हा सुपरस्टार होता तेव्हा अमिताभ कुठेही नव्हता. त्या आनंद सिनेमात अमिताभच्या अभिनयाकडे नाही तर राजेश खन्नाकडे बघितलं गेलं. पण अमिताभ शांत होता. पुढे राजेश खन्ना संपला आणि अमिताभ आजही वयाच्या 80व्या वर्षी सुपरस्टार आहे. जेव्हा प्रमोद महाजन लागोपाठ गोपीनाथ मुंडे दोघेही गेले, अचानक गेले, त्यानंतर राज्याच्या भारतीय जनता पक्षामध्ये आणि त्यावेळच्या सत्तेच्या विरोधात असा कुठलाही प्रभावी नेता भारतीय जनता पक्षाकडे नव्हता. त्यामुळे मुंडे महाजनांची जागा घेण्यासाठी फार मोठी संधी भारतीय जनता पक्षातल्या अनेक नेत्यांना होती. त्यांना मुंडे महाजनांच्या पावलावर पाऊल ठेवत जर काम करता आलं असतं तर आज जे स्थान फडणवीसांनी मिळवलेलं आहे ते त्यांना नक्कीच मिळवता आलं असतं. फडणवीसांकडे काय, तर ते थेट दूरवरच्या नागपुरातले, म्हणजे एखाद्या सवतीसारखी त्या नागपूरची राजकीय अवस्था. त्यानंतर त्यांच्याकडे जात नव्हती, पैसा नव्हता, फारसा कोणाचा पाठिंबा नव्हता. पण देवेंद्र मेहनती होते, अभ्यासू होते. त्याचवेळी देवेंद्रजींच्या तोडीचे किंबहुना त्यांच्यापेक्षा कितीतरी सरस असे नेते भारतीय जनता पक्षामध्ये होते. त्यांना मी जीव तोडून महाजन मुंडे यांची जागा घेण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे हे वारंवार प्रत्यक्ष भेटीत सांगत होतो. पण त्या साऱ्यांची नावं तुम्हाला तोंडपाठ आहेत, मला इथे घ्यायची नाहीत. ते सारेच्या सारे एका मागून एक चुका करत होते. त्यातले बहुतेक कुठे भ्रष्टाचारात तर कुठे बैलवेड्या स्वभावानं वेढले होते. अनेक व्यसनं त्यांना होती. कंजूष स्वभाव त्यांच्या पाचवीला पुजलेला होता. राजकारण खेळायचं करायचं केवळ व्यक्तिगत स्वार्थासाठी, हीच त्यांची भूमिका होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भारतीय जनता पक्षाच्या भल्यासाठी पुढे जायचं त्यांच्यापैकी एकाच्याही मनात आलं नाही. आणि ती जी पोकळी निर्माण झाली होती त्या पोकळीचा फायदा एकमेव फडणवीसांनी घेतला. त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्यांच्या स्पर्धेतले सारे सुपरस्टार राजेश खन्ना झाले आणि राजकारणातले राज्याच्या भारतीय जनता पक्षाच्या राजकीय वर्तुळातले अमिताभ झाले देवेंद्र फडणवीस. दुर्दैवानं आज याच फडणवीसांना आपल्या या राज्यात त्यांच्या पक्षात आणि विरोधी पक्षात एकही त्यांच्या तोडीचा तगडा असा नेता उरलेला नाही. वास्तविक जर स्पर्धेतल्या साऱ्या नेत्यांनी पुढे जायचं ठरवलं असतं तर त्यांच्याकडे पैसा होता, जात होती, वरपर्यंत ॲप्रोच होता, उत्तम वक्तृत्व होतं, बुद्धिमत्ता होती. त्यानंतर आंदोलनं कशी यशस्वी करायचं त्यांना नेमकं ठाऊक होतं. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा थेट दिल्लीपर्यंत त्यांच्या नेतृत्वाचा बोलबाला होता, दबदबा होता. पण पुढे आलेल्या संधीचा, सत्तेचा त्यांनी दुरुपयोग केला आणि ते सारेच्या सारे मागे पडले. त्यांनी फार मोठं स्वतःचं राजकीय नुकसान करून घेतलं. अलीकडे 2 दिवस मी नागपुरात होतो. माझा एक अतिशय जवळचा मित्र, ज्याची नितीन गडकरी यांच्याशी बऱ्यापैकी सलगी आहे आणि तो या देशातला बडा कंत्राटदार आहे. विविध राज्यातून तो कंत्राटं घेतो. त्यानिमित्तानं त्याला देशातल्या साऱ्याच राज्यांशी संबंध ठेवावा लागतो, आर्थिक देवाणघेवाण करावी लागते. त्याच्याशी गप्पा झाल्या आणि नेमकं जे मला वाटत होतं तेच त्यानं मला सांगितलं.
की देवेंद्र फडणवीस यांना सध्या एक तगडं आव्हान आहे. फडणवीस पुन्हा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्यापूर्वी आपलं हे राज्य देशातलं सर्वाधिक भ्रष्ट राज्य म्हणून ओळखलं जात आहे. म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, तेलंगणा, मध्य प्रदेश किंवा पंजाब, हरियाणा, कर्नाटक देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा, थेट बिहारपेक्षा देखील आपला महाराष्ट्र भ्रष्टाचारात नंबर 1 आहे. मान खाली जाते. या राज्यामध्ये कुठल्याही शासकीय कामासाठी प्रचंड पैसे मोजल्याशिवाय फाईल पुढे सरकत नाही, एवढे या राज्याचे राज्यकर्ते, शासनातले प्रशासनातले अधिकारी, नोकरदार आणि आमदार असतील, खासदार किंवा त्या सभोवताली जे जे सत्तेभोवताली गुंतलेले आहेत त्या साऱ्यांनी त्यांच्या मनात कुठलीही भीती उरलेली नाही. त्यांनी भ्रष्टाचाराच्या गटारा गंगेत स्वतःला पूर्णतः, माझ्या असं मते त्यांनी पूर्णतः या गढूळ गटारगंगेमध्ये स्वतःला अगदी पूर्णतः बुडवून घेतलं आहे. आणि हीच आपल्या राज्याची फार मोठी शोकांतिका आहे. महाराष्ट्राकडे या देशातलं सर्वाधिक भ्रष्ट राज्य म्हणून इतर सारेच राज्यातले आणि देशभरातले, जगातले सारेच्या सारे बघतात. It's very shocking. आणि त्यामुळेच फडणवीसांनी अलीकडे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपली भूमिका बदलली आहे. त्यांना हे राज्य सुस्थितीत आणून पुढे नक्कीच काही वर्षांमध्ये देशाचं नेतृत्व करण्यासाठी निघून जायचं आहे. त्यामुळे काही कठोर निर्णय घेताना, कठोर भूमिका निभावताना या दिवसात मी फडणवीसांना बघतो आहे.
म्हणजे फडणवीस जेव्हा केव्हा अडचणीत होते, संकटात होते, विरोधात होते, त्यांना शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्यासारखे प्रभावी किंवा त्यावेळचे ताकदवान नेते छळत होते, त्रास देत होते, अडचणीत संकटात आणू पाहत होते, तुरुंगात टाकू पाहत होते, तेव्हा याच फडणवीसांच्या पाठीशी आपल्या या राज्यातले नक्कीच विशेषतः त्यांच्या पक्षातले किंवा पक्षाबाहेरचे काही मान्यवर मोठ्या हिमतीनं पाठीशी उभे होते, फडणवीसांना अगदी उघड साथ देत होते. त्यांच्यापैकी काहींना फडणवीसांनी दूर केलं आहे, ही कदाचित वस्तुस्थिती असू शकते. जे पाठीशी उभे होते त्यांनी मिशन देवेंद्र ऐवजी कमिशन देवेंद्र या पद्धतीनं जर फडणवीसांचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला असेल किंवा करत असतील तर आपलं हे राज्य सुस्थितीत आणण्यासाठी फडणवीसांना कठोर निर्णय घेणं भाग होतं, ते त्यांनी घेतले आहेत आणि आणखी आणखी ते घेणार आहेत. पण याचा अर्थ असा नाही की फडणवीस त्यांना ज्यांनी संकटामध्ये अडचणीमध्ये मदत केली, सहकार्य केलं, पाठीशी उभे राहिले त्यांना ते विसरले आहेत. कदापि शक्य नाही. फडणवीसांचा तो नक्की स्वभाव नाही. म्हणजे जे पाठीशी उभे होते, जे संकटात त्यांच्या जवळ होते, त्यांच्यावर जर उद्या कुठलंही संकट आलं तर हेच ते फडणवीस प्रसंगी संकटात सापडलेल्या विरोधकाला देखील मदत करतात. तेथे ज्यांनी त्यांना एकेकाळी सहकार्य केलं आहे त्यांना हेच फडणवीस विसरतील, मला अजिबात तसं वाटत नाही. फडणवीस ते करणार नाहीत. मात्र जर त्यांनी काही कडक धोरण अवलंबून महाराष्ट्र भ्रष्टाचारमुक्त किंवा भ्रष्टाचारापासून बऱ्यापैकी कोसो दूर नेण्याचा प्रयत्न केला आणि त्या दरम्यान जर त्यांना काही कठोर पावलं उचलावी लागली तर त्यात फारसं आश्चर्य वाटून घेऊ नका किंवा कोड्यात पडण्याची गरज नाही. म्हणजे मित्रांनो, मी बघतोय की 2001 ते 2024 अलीकडे या 22-23 वर्षातला मी त्या विधानभवन इमारतीवर देखभाल आणि दुरुस्तीवरचा खर्च बघत होतो. काही कागदपत्र मला पाठवण्यात आली, ती वाचत होतो. सार्वजनिक बांधकाम खात्यानं त्या त्या वेळेच्या विधानसभा सभापतींना किंवा अध्यक्षांना हाताशी धरून त्यांना कदाचित अंधारात ठेवून त्या त्या वेळच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या उच्चपदस्थ अभियंत्यांनी जो खर्च त्या देखभाल आणि दुरुस्तीवर विधानभवनाच्या इमारतीवर केला, तो खर्च जर त्याची बेरीज केली तर त्या खर्चामध्ये आजच्या विधानभवनापेक्षा कितीतरी अप्रतिम आणि भव्य दिव्य अशी इमारत उभी राहिली असती. आजही या क्षणाला तुम्ही जाऊन बघा, सतत त्या विधानभवनाच्या इमारतीवर काहीतरी खर्च करण्यात येतो, दुरुस्तीवर आणि देखभालीवर सतत काहीतरी खर्च होत असतो, सतत कामं सुरू असतात, ती कामं थांबायला तयार नाही. आणि याच पद्धतीचा मोठा भ्रष्टाचार दुर्दैवानं आपल्या या राज्यातल्या प्रत्येक शासकीय कार्यालयात अगदी बिनबोभाट सुरू आहे. कोणालाही त्याची भीती वाटत नाही. जरी भ्रष्टाचाराच्या फाईल्स किंवा पुरावे प्रसंगी आयकर खात्याकडे किंवा ईडीकडे गेले तरीही त्यातून सहज सुटका करून घेता येते, असा अनुभव त्यांच्या गाठीशी असल्यामुळे आता कोणीही कुठल्याही चौकशीला घाबरत नाही, बिनबोभाट खर्च करून मोकळे होतात. म्हणजे त्या शालेय शिक्षण विभागामध्ये एक कांबळे नावाचे अधिकारी आहेत, त्यांचं कर्तृत्व पाहून माणूस अवाक होतो. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामध्ये गोविंद कांबळे नावाचे अवर सचिव आहेत. 2009 पासून त्यांची आजतागायत कुठेही बदली करण्यात आलेली नाही. आणि या गोविंद कांबळे यांची शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागातली लुडबुड आणि त्यांची जी भ्रष्टाचाराला, त्या खात्यातल्या प्रचंड भ्रष्टाचाराला होणारी साथ अचंबित करणारी आहे. नाही म्हणायला मध्यंतरी वर्षभरासाठी त्यांची बदली करण्यात आली होती, पण पुन्हा गोविंद कांबळे तिथे बदलून आले. या पद्धतीचे कितीतरी गोविंद कांबळे त्या मंत्रालयात किंवा विविध शासकीय कार्यालयात ठाण मांडून बसले आहेत. या गोविंद कांबळे यांच्याविषयी काही धक्कादायक पुरावे मी नक्कीच तुमच्यासमोर मांडणार आहे. आणि या पद्धतीनं जर फडणवीस हा भ्रष्टाचार निपटून काढताना काही कडक उपाययोजना राबवणार असतील तर आपण साऱ्यांनीच त्यांच्या पाठीशी पुन्हा एकदा उभं राहण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.